आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष पप्पू भाऊ बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मुन्नाभाई शहा उर्फ बाबा कट्टा या ठिकाणी आपण सर्वांनी पप्पू भाऊचा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आणि दुसरा विषय बोलायचा गेला तर सामाजिक चळवळ उभी करताना कोणत्या पद्धतीने ती चळवळ घेऊन जावी, कोणत्या पद्धतीने चळवळीला न्याय द्यावा, हे जर कोणापासून शिकायचं असेल तर ते शिकावं आमच्या पप्पू भाऊ बनसोडेंपासून. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालण्याचं, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम पप्पू भाऊनं त्याच्या आयुष्यामध्ये सुरू केलेलं आहे. अत्यंत आपल्या वडिलांचा वारसा ठेवून सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन कसं न्याय देता येईल ही भूमिका पप्पू भाऊंची आहे. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी कुठलाही पक्ष न पाहता, माणूस न पाहता धावून जाणारं एक व्यक्तिमत्व म्हणून हे गुणी व्यक्तिमत्व आज या तालुक्यामध्ये काम करीत आहे. आणि अशा या गुणी व्यक्तिमत्वाला मी माझ्या कुटुंबाकडून, आपल्या बाबा कट्ट्याकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि शेवटी एकच वाक्य म्हणेल का, मागच्या आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मी पप्पूबद्दल एकच वाक्यबद्दल एक एक हिंदी गाणं मला आठवतं आणि त्या गाण्याचं वाक्य आहे की मेरी जिंदगी में तू है, मेरे पास क्या कमी है, जिसे गम नहीं खिजा का वो बहार तूने दी है, मेरे हाल पर हुई है तेरी खास मेहरबानी, मेरे पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी. पुन्हा पुन्हा वाढदिवसाच्या.